आयपीएल चालू आहे एखाद्यानं नऊ बॉल मध्ये अडोतीस रन काढाव्यात असं आडसकरांचं भाषण सुद्धा झालं आणि सुरेश यांना तर देशातून पार जिल्ह्यात आले तर इथपर्यंत वाढ बघू लागलो जिल्ह्यात गेली इथे माझ्या दृष्टीने ही बीड जिल्ह्याची लोकसभेची जयदत आणि जयदतचे सगळे कार्यकर्ते सुरेशांना जे कार्यकर्ते शांत बसा सगळे शांत बसा आणखीन वेळ आपल्याला आणखीन हाफ टाइम आहे या बीड जिल्ह्याची एक आगळी वेगळी परंपरा आणि आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने सांभाळलेली आहे प्रामाणिकपणाने निवडणुकीला सामोरं खरं तर ही देशाची निवडणूक आहे हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण आहे हा देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवायचं आणि हा देश ज्यावेळेस ज्याच्या हातात त्याच्या मागे आपल्या जिल्ह्यातला प्रतिनिधी किती गंभीर असला पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक म्हणजे लोकसभेची एक आदर्श निर्माण केला वाटत नाही कोणाला सांगता येईल या बीड जिल्ह्याने पहिल्यांदा एकोणीसशे रामचंद्र ब्राह्मण समाजाचे खासदार या बीड जिल्ह्याने देशाच्या सभागृहात रखमाजी पाटील धनगर समाजाचे एकोणीसशे सत्तावन्न ला या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने या देशाच्या सर्वभौम सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवला

मराठा समाजाचे या देशानं कर्तबगार माणस या देशाच्या सर्वभौम सभागृहात पाठवले गंगाधरप्पा बुरार यांच नाव घेतलंय केशर काकू क्षीरसागरांच बबलराव ठाकरेंच पुरा केशवराव क्षीरसागरांचं रजनीताई पाटलांचं जयसिंगराव गायकवाडांचं स्वर्गीय मुंडे साहेबांचं आमच्या धाकल्या प्रीतम ताईचं एकदा नाही दोनदा आता त्याच्यानंतर माझ्या दृष्टीनं ताईला जरी ही निवडणूक हलकी वाटत असली उमेदवार म्हणून पण मला मात्र या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि घरचा आता अण्णा आणि साहेब दोघही नसल्या म्हणून घरातला पालक म्हणून सगळ्यात या धनंजय मुंडेला ही निवडणूक कधीच मोकळी आणि हलकी वाटत नाही आपण सर्वांनी लक्षात घ्या माझी जात नाही पात नाही धर्म नाही फक्त त्यांच्या अंतकरणातली त्यांच्यातली कर्तबगारी पाहिली आणि कर्तबगार माणसाला या बीड जिल्ह्यात पलीकड जाऊन या देशाचं नेतृत्व करण्यासाठी देशात दिल्लीत पाठवलं आणि आज तीच वेळ आली आहे उमेदवार काय समोर कोण आहे आडसकर साहेब म्हणले बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणलं की हाबाडा हे येत आता हाडा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागला असं तुम्ही म्हणलाय त्या समोरचा जो बहुरंग पप्पा सुरेश यांना आपण काहीतरी बोलावं अशी माझी अपेक्षा होती केल्यानंतर कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आता त्या पक्षाच्या राज्याचे अध्यक्ष भार हुशार मलाही माहिती आहे आमच्या पंकजाताईलाही माहिती आहे ते आले पण उमेदवारी अर्ज दाखल करायला मध्ये आले नाहीत त्यांना माहिती आहे हे बहुरंग लहानी सोबत पाडलाय तर मोठी सोबत घेऊन घ्यायचा विषय येतो मुद्दा हा की त्याला त्यांच्या अध्यक्षाच्या समोर आणि कार्यकर्त्याच्या समोर हे खरं आडसकर साहेब छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्यावं लागली की मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खातो की मॅनेज कॅंडिडेट नाही याचा अर्थ काय <थार। <थार>। मी छत्रपती शिवरायांच्या नतमस्तक होऊन माफी मागतो खुटी शपथ खल्ली जाऊ द्या माफ करा आता फोकस <थाँगस> करूला आता फोकस करू रे <था�> मी काय पुरावे देईन नाही एवढे बी देणार नाही की फॉर्म वापस घे पक्ष सोडायच्या अगोदर या व्यक्तीने थांब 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 राज्य सरकार चा दोन दिवस अगोदर पक्ष प्रवेश करायच्या दोन दिवस अगोदर माहितीच्या सरकारकडून सोलापूरच्या आणि केच्या दोन्ही कारखान्याचं एक्सचेंशनचं प्रपोजल आठ तासात मंजूर करून घेतलं उपमुख्यमंत्री अजित दादाच्या कारखान्याचं सुद्धा झालं नाही याचं झालं आणि तरी ह्यानी भौरंगपणा केलाय म्हणतोय आता मत झालं एवढंच थोडी क्लिअर कर तिला कृषी मंत्र्यांनी बघावं कि मी शेती काय करतो ओके का आता कृषी मंत्री म्हणून चॅलेंज केल्यावर बघावंच म्हणलं माझ्या सहित या क्षणाला अंगावर आठवतात ची पंच्या निवडणूक आठवती कॉलेज जीवनात होतो रजनीताईला मुंडे साहेबांनी उभं केलं आणि समंत जिल्ह्याला आव्हान केलं की रजनीताई पाटील आहेत माझ्या भगिनी आहेत तुम्ही निवडून द्या सिंगाखा निवडून आले पाहिजे ऐकोली से मौलाना 99 ला सुरेशंना आपण दादा आपण दोघांना उमेदवारी दिली तुम्ही दोगांना उभे केलं दोघांना उभे करून म्हणले गोपीनाथ मुंडे उभा आ त्यांना निवडून द्या पाया सा 2004 ला तुम्ही तुमच्यासाठी सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभं राहून सांगितलं की अमरसिंह पंडित नाही गोपीनाथ मुंडे उभा आहे आपल्यापैकी अनेक जण इथं साहेब आपण सुद्धा अनेक अनेक जण इथे आणि जे मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर जे झाले त्या ताईंनी या ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगितलं की मी उभा आहे लक्ष्मण अण्णाला निवडून द्या मी उभा आहे सुंदरा ताईंना निवडून सगळ्यांना आपल्या सगळ्यांना आज माझ्यासाठी ही का ठोरीची गोष्ट आहे आज या ठिकाणी या बीड जिल्ह्याची निवडणूक जातपात धर्मावर जाते आमची जात काढली जाते कधी या बीड जिल्ह्याने जाती राजकारण केलं कधी स्वर्गीय मुंडे साहेबांनी जाती राजकारण केलं सगळ्यांनी स्टेज वरच्या आणि आपल्या सगळ्यांनी मनाभात ठेवून सांगावा कधी कमी आधी जात पात धर्म याच राजकारण आरक्षणाचं आंदोलन झालं अरे आरक्षणाचं आंदोलन झालं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून या मराठा आरक्षणाचा आंदोलनातला चळवळीतला मी एक कार्यकर्ता आहे हो मला बोलायचा अधिकार आहे रक्त रक्तपुढेपर्यंत सभागृहामध्ये मराठा आरक्षणासाठी मी लढलो आहे आता आंदोलन झालं ज्याचा उल्लेख केला गेला की निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीच्या या ठिकाणी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजेत सरकारने मान्य केलं आंदोलकाचा सन्मान केला समाजाचा सन्मान केला, समाजा केला। आणि या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीच्या सरकारनं कुणबीचं प्रमाणपत्र द्यायचा जी काढला की आमच्या मराठा समाजातला गरिबातला गरीब पोरगा ज्याला शिक्षण मिळू शकत नाही ज्यालाच पोटाला भाकर मिळू शकत नाही ज्याला नोकरी मिळू शकत नाही म्हणून याला या आरक्षण पाहिजे म्हणून कुंडमीच प्रमाणपत्र पाहिजे पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रांना ज्याचं राव होय बहुरंग सोनवणे काही दोन कारखानदार आहे की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला चौदा जानेवारीला कुणबीचा प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्च ला केकच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागास मधून अर्ज भरला का या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होत का या कारखानदार आंदोलन होत अरे मी मानलास असत आज तुम्ही जात पात धर्म या नावावर जर निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीने आज जा समाजा या समाजात जाऊन मत मागतोय या व्यक्तीने या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या वीस वर्षातलं यांनी दाखवावं या समाजाच्या आरक्षणासाठी रस्त्यावर बसला एक उदाहरण भाषण नाही पण प्रमाणपत्र घ्यायला पहिले हे भलं करणार आहेत ह्यांची अवकात आहे स्वतः नाही म्हणून शपथ घ्यावा लागती आणि ह्यांनी आता म्हणले की काय दिवस लावले जिल्ह्यात पाच वर्षाचा पंकजाताईचा कार्यकाळ पत्रिपदाचा जो या बीड जिल्ह्यामध्ये विकासाची एक रचना करत होता संबंध रचना केली नंतर कोविडच्या काळात तशाही परिस्थितीमध्ये प्रामाणिकपणे मायबाप जनतेची सेवा करायचा या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला या बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं जात पात धर्माच्या पलीकडा काय विचार करावा लागणार आहे पुढच्या उमेदवाराला ते विचारलं की या बीड जिल्ह्याला काय पाहिजे त्याला विचारा बरं कुणीतरी पत्राने पत्रकारांनी कि किती हेक्टर जमीन या जिल्ह्यात बागायती आहे आणि किती हेक्टर जमीन जिरायती आहे अरे आमची आम्हाला लाज जिल्हा एवढा लाख हेक्टर जमीन फक्त आपली बागायती आहे आणि सात लाख त्र्याऐंशी हेक्टर आपली जमीन जिरायती आहे म्हणून पासष्ट टक्के आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात का आपल्या जमिनीला पाणी नाही त्या बीड जिल्ह्यातला मायबाप जनतेच्या मनगटात ताकद मनगटात ताकत आहे पण शेतात पाणी नाही म्हणून दुसऱ्याच्या शेतात जाऊन या मनगटाच्या ताकदीनं ऊस आमच्या बीड जिल्ह्यातला ऊस तोड मजूर तोडतो हे आम्हाला शोभणारी गोष्ट नाही अरे किती दिवस जात पा धर्म याच्या पलीकडे जाऊन फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली पाहिजे आणि आज या फॉर्म भरायच्या उमेदवारी अर्ज दाखल करायच्या सभेमध्ये जबाबदारी पूर्वक सांगतोय सांग सांग प्रामाणिकपणे तुमची सेवा करणारे म्हणून सांगतोय ही संधी ताईंना मिळाली तर केंद्रातला पैसा पश्चिम वाहिनीच एकशे बासष्ट कोटी च गोदावरी तुटीच पाणी या बीड जिल्ह्याला मिळणार आहे पाच वर्षामध्ये सात लाखाच्या पेक्षा जास्त जमीन ही बाधा करण्याचा शब्द आज या ठिकाणी हे बीड जिल्ह्याला पाहिजे मला सांगा प्रीतम तैच्या कार्यकाळात या बीड जिल्ह्यात जेवढे हवे झाले हवे झाल्याने आपल्याला माहिती आहेत अतिशय चांगले झाले माहिती आता हवे चांगले झाले तर समोरचा उमेदवार म्हणला किती जण मेले याची जबाबदारी घेता का आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे कुठं का आडसकर साहेब पण अण्णा खरंय ना ते तुम्हाला माहित म्हणजे परिस्थिती चांगले झाले म्हणून काही ठिकाणी जाताना आता बिडवून मांजर सुंब्याकडे जाताना मधल्या भागामध्ये तर ती हॉटेलची सगळी बघितली तर अमेरिकेतल्या लॉस वेगास मध्ये गेल्यासारखा फील होतो आता तुम्ही गेला नाही मी गेला नाही मलाही माहित नाही काय ते मला सांगा हा रस्ता जाताना हा रस्ता कुठल्या जातीतल्या माणसाचा जातोय हा रस्ता झाल्यानंतर कुठल्या जातीतल्या माणसाच्या जमिनीचा भाव घडणार आहे याचा विचार लोकप्रतिनिधी म्हणून प्रीतम ताईने केला सरकार म्हणून केला मग विकासामध्ये कधी जात पात येत नाही आज हे मोठे सगळे हवे झाले तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही गळ्याच्या सांगा गळ्याच्या सांगा किती पटाने वाढले पुढच्या पन्नास वर्षात पा पन्नास वर्षाच पाच वर्षात या ठिकाणी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आहे अरे दोन्हीची जोडा आहे केंद्रामध्ये त्यांची जी उड बस आहे ती ज्या नेतृत्वाच्या सोबत आहे त्या नेतृत्वाच्या सोबत दिसत उड बस जरी झाली तर बीड जिल्ह्याचे नव्याण्णव प्रश्न असे सहज मार्गी लागून जातील आता हे समोरचा उमेदवार म्हणतो की आम्ही एक वर्षात रेल्वे पटरीत आमची सगळी आणली बीडापर्यंत रेल्वे आली आता राहिले काय मुद्दा हा नाही की एक वर्षामध्ये परत येऊन नगर मुंबईला रेल्वे जाईल मुद्दा आमच्यासाठी हाय की पंजात ताई या भागाचा खासदार म्हणून ज्यावेळेस केंद्रात प्रधानमंत्र्यांच्या मांदियाळीमध्ये बसताल त्यावेळेस परे येऊन बीड मार्गे आस्थी मार्गे वंदे भारत पाच तासात मुंबईला गेली पाहिजे पाच तासात कुठं वंदे भारत याच्यासाठी ही निवडणूक आरक्षण तर मिळालंय प्रश्न सगळे सुटले पण इथं मात्र आज एवढ्या खालच्या पातळीनं जात पात धर्मावरती जात आहे यास कधी राजकारण मी बघितलं नव्हतं म्हणून जोडून आजकरीची विनंती कुठलीही निवडणूक कुठलीही लढाई ही सोपी नसते आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी जनला जनला आव्हान केलं जनला जनला स्वर्गीय मुंडे साहेबांचा सा, नावाने मी या ठिकाणी उल्लेख केला ज्यांच्या ज्यांच्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी प्रामाणिकपणानं प्रयत्न केला के त्या सगळ्यांना माझ्या सहित सगळ्याला आव्हान आहे ही निवडणूक जरी तेरा तारखेला मतदान होत असलं त्याचा निकाल चार जूनला आहे तीन जूनला स्वर्गीय मुंडे साहेबांची पुण्यतिथी आहे हे विसरू नका हे विसरू इतके वर्ष झाले स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यातून गेले आज आपल्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं प्रयत्न केला पण एक नेतृत्व म्हणून जे नुकसान झालं की आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून की दिल्लीच ही तख्त राखतो मुंडे साहेबांचे आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आणायचं आणि केंद्रात ही शपथ घ्या शपथ घ्या आज ह्या शक्तीची गरज आहे आणि हे जर तुम्ही विसरलात तासले बहुरंगे भुंगे कधी कुणाला तिथीत कसे मॅनेज होतील एक सांगतो आम्हाला आपल्यावरती विश्वास आहे या महायुतीवरती विश्वास आहे दोंडे साहेब आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो तुमचे अर्धे वाढले पाहिजेत शंभर टक्के वाढले पाहिजे पण एक सांगतो की या सगळ्या परिस्थितीत आम्ही सगळे जरी इथं असलोत सगळ्यांचं व्यवस्थित आहे इत इमारत आपल्या पाठीमागच एक ना एक मत पंकजा ताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कमळाला टाकलं तर मी शब्द देतो हा देशातला ऐतिहासिक असेल विकासासाठी असेल बीड जिल्ह्याचा मागासलेपण दूर करण्यासाठी असेल आणि बीड जिल्ह्या हा ऊस तोड मजुरांचा जिल्हा हा जो कलंक आहे तो पुसून काढण्यासाठी पंकजाताईचा विजय असेल आणि एवढंच नाही तर तुमच्या माझ्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा हा पंकजाताईचा विजय असेल हा विजय तुम्ही कुठलाही कसलीही अडचण तेरा तारखेपर्यंत न बघता कामाड कष्ट करा हाची कार करा कायम सेवा करायला आहे पण ही निवडणूक झाल्यावर मी पुन्हा सहा महिने मी आहेच अण्णा म्हणले पुढे काय होईल एवढे मोठे चिन्ह तुम्ही बघितले खर तर निवडणूक आयोगाने तिथं चिन्ह लावायलाच ना पाहिजे होते अजित बसले होते हे सगळेच बघायला लागले ते चिन्ह नसते तर तुमचे मनच बिघडले नसते पण सगळ्याची गरज भागवली जाईल एवढी महायुती मजबूत आहे तुम्ही काही काळजी करू नका फक्त आईच्या आपल्या झोळी टाका हा भाऊ म्हणून तुम्हाला आज भीक मागतो एवढी हात जोडून विनंती आहे मी सुद्धा तुमच्या कामी आलो कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी सुद्धा तुमच्या कामी आलो विरोधकाने सुद्धा जबाबदारीने टीका करावी जबाबदारी ना तुम्ही जबाबदारी सोडली तर मला भान सोडायला वेळ लागणार नाही निर्णायक ही निवडणूक निर्वाणीची आहे ही निवडणूक या बीड जिल्ह्याचं येणारा पन्नास वर्षाचं विकासाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे म्हणून आपल्या सर्वांना आपल्या प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याच्या देशाच्या सार्वभौम सभागारात मोदी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं करण्यासाठी पंकजा ताईंना पाठवायचं आहे हे संकल्प आणि हा शपथ आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायच्या निमित्ताने आपण घ्यावा आणि तो यशस्वी करावा आणि चार तारखेला पुण्यतिथीचा दिवस दुःखाचा तीन तारखेला जरी असला तर ला ला। चार तारखेला आनंदाचा गुलाब आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा करायचा आहे स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आठवणी की पुन्हा मुंडे धन्यवाद धन्यवाद यानंतर धनगर समाज बांधवांच्या वतीनं ताई साहेबांचा सा एक सत्कार होतोय आदरणीय पंकजा ताई साहेबांना विनंती आपण तो स्वीकारायचा उत्स्फूर्त भावनेनं सत्तर वर्षाचे एक आजोबा आपला सत्कार या ठिकाणी करण्यासाठी उपस्थित आहेत आपण त्यांना विनंती करूयात त्याचबरोबर धनगर समाजाच्या विविध संघटनांचे नेते रासपचे नेते आदरणीय अण्णासाहेबजी मत्कर साहेब यांनाही विनंती आपण समोर यायचं यशवंत सेनेचे से बाळासाहेबजी धोडतल यांना विनंती आहे आदरणीय आबू साहेब आदरणीय माधवजी निर्मळ साहेब या सगळ्यांना विनंती आहे ताई साहेबांचा या राबत्या शेती मातीतल्या हातांच्या माध्यमातून हा सन्मान या ठिकाणी होतोय आपण एकदा टाळ्यांचा गजर ताई साहेबांचा हा सन्मान होत असताना या ठिकाणी करायचा आहे ताई तुम्ही खोदिली वेदना रचली लोकनेतृत्वाची गाथा मणे आमुची मोहरून आली फुलला बीड जिल्ह्याचा हा माता ताई साहेब